नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख. शेतकरी मित्र, यावर्षी आंब्याला सेटिंग कमी आहे. किती बघा कमी सेटिंग आहे एवढ्या काडीला. आता ही काडी आहे, ह्या काडीला किती एवढे एवढे पूर्ण काडीला दोनच सेटिंग झालेत. बघा शेतकरी मित्र, यावर्षी मादी फुलं कमी आहेत आणि नर फुलं भरपूर आहेत. आता अशी सेटिंग राहायला पाहिजे होती. ही पहा, ही जसं आहे असं सेटिंग पाहिजे होती. याच्या अगोदरचा जे तवर आलेला होता ती तवर त्याच्यामध्ये कमी प्रमाणात सेटिंग आहे. आणि या झाडाला आता उशिरात मोहर निघालेला आहे. ह्याला सेटिंग कशी आहे बघा. तर ही बघा सेटिंग. आणि ही अगोदर मोहर निघाला आहे, ह्याला कमी आहे सेटिंग. हे बघा, हे अगोदर मोहर निघाला. एका काडीला एक किंवा दोन, एक किंवा दोन असं आहे. हे आधीच मोहर निघालेला आहे. आणि जे आंबे आहेत ती पिवळेपणा आहे, त्याला गळून जाण्याची शक्यता असते. म्हणून आंब्याला खूप असं आपण यावर्षी लक्ष द्यायला पाहिजे. तर बघा किती सेटिंग आहे. ज्वारीच्या कणसासारखं दरवर्षी जे असतंय ज्वारीच्या कणसासारखं असं असं पाहिजे. हे बघा, आता ह्या काडीला एकच आहे बघा हे, पण हिरवा झाला आणि वाढी लागली आता ती. हे बघा, एवढे आंबे राहत नाहीत ही बरोबर आहे, पण सेटिंग तर व्हायला पाहिजे. आता ही बघा, ही बरी वाटते सेटिंग, इथं बरी वाटते, आता इथं बरी वाटते. आपण 6 BA nano urea घेतला 2 वेळा आणि ती पिवळेपणा कमी झाला. याच्यात आपण सूक्ष्म अन्नद्रव्य पण घेतलेलं आहे. प्लॅनोफिक्स लवकरच चालू केलेलं आहे.
मग अशी जर आपल्याला एखाद्या वेळेस जर धोका झाला तर शेतकरी मित्रांनो, असं जर सेटिंग झालं तर काही हरकत नाही ही अशी. परंतु काही झाडाला कमी आहे, ज्या झाडांना लवकर मोहर निघाला आणि केशरमध्येच सेटिंग कमी आहे, इतर याच्यामध्ये सेटिंग खूप आहे, पण केशर आंब्याला सेटिंग कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आहे सेटिंग कमी, याला आपण गळती होऊ नये म्हणून उपाय करणं फार महत्त्वाचे आहेत. जर गळ झाली तर मग ही वर्ष वाया गेलं. कारण ही बघा अशी सेटिंग आहे आणि काही काही पिवळं दिसतं बघा, ही पिवळं पिवळं ही गळूनच जाणार आहे. ही आता कवळं आहे, ह्याच्यातून निघणार आहे. हे बघा, हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न विचारायचे असतील तुम्हाला तर माझा नंबर आहे 9623253873.